नमस्कार. तर आज आपण कमीत कमी तेलाचा वापर करून एकदम हेल्दी अशी चवळीची भाजी बनवतोय. तर त्यासाठी इथे मी अर्धा कप चवळी घेतलेली आहे. याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि याला मी रात्रभर छान भिजवून घेतलेला आहे. किमान याला 5 ते 6 तास व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. आता यातलं सगळं पाणी निथळून घेऊन याला आपण कुकरमध्ये टाकून घेऊयात. आता मी याच्यामध्ये साधारण 1.5 ग्लास पाणी टाकत आहे. आता अंदाजे टाकत असाल तर चवळीच्या वरती एक कांड भरून पाणी आलं पाहिजे. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद आणि 3 ते 4 ड्रॉप तेल टाकणार आहोत. आता आपण कुकरचं झाकण लावून याला गॅसवर ठेवून देऊयात आणि लो टू मीडियम फ्लेमवरती साधारण 3 ते 4 शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता चवळी शिजतीये तोपर्यंत आपण बाकी तयारी करून घेऊयात. तर इथे मी एक मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो, अद्रक आणि लसण टाकून याची छान आपण प्युरी तयार करून घेणार आहोत. तर आपण लो टू मीडियम फ्लेमवरती साधारण 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते आणि याची पूर्णपणे वाफ निघून गेल्याच्यानंतर आपण झाकण ओपन करूयात. चवळी छान शिजली गेली आहे. आता मी एक मोठा चमचा भरून चवळी पळीमध्ये घेऊन छान मॅश करून घेणार आहे. याने chavalichibhaji छान दाटसर व्हायला मदत होते. घरात जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही ही मिठातली शिजलेली चवळी काढून ठेवू शकता. चवळी पचायला एकदम हलकी असते आणि चवीलाही एकदम छान लागते, त्याच्यामुळे लहान मुलं आवडीनं खातात. आता फोडणीसाठी गॅस ऑन करून कढाईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकूयात. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये आपण पाव चमचा जिरे टाकणार आहोत. जिरे छान तडतडू द्यायचेत. आता आपण याच्यामध्ये एक उभी चिरलेली मिरची टाकणार आहोत. त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा एकदम बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. आता कांद्याला एकसारखा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांदा छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतला गेल्यामुळे तो नंतर भाजीमध्ये छान मेल्ट होतो आणि त्याने भाजीला छान थिकनेस येते. आता आपण याच्यामध्ये जी टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे ती टाकून घेऊयात आणि याला साईडने तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. टोमॅटो प्युरी साईडने तेल सुटेपर्यंत छान परतून झाल्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि पाव चमचा गरम मसाला पावडर टाकणार आहोत. त्याचबरोबर थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून याला 15 ते 20 सेकंदासाठी छान परतून घेणार आहोत. मसालेही व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये शिजवून घेतलेली चवळी टाकून घेऊयात. आता याला आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि याच्यामध्ये मी आणखीन अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे. तुम्हाला याची कन्सिस्टन्सी जशी हवी तेवढे याच्यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकता. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. तर मीठ आपण चवळी शिजवताना पण टाकलेलं होतं, तर तुम्ही एकदा टेस्ट करून नंतरच याच्यामध्ये मीठ टाकून घ्या. आता याला एक उकळी आली की आपण गॅसची फ्लेम एकदम मंद करून साधारण 5 ते 6 मिनिटं आपण याला शिजवून घेणार आहोत. आता सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून गॅस बंद करणार आहे. आता तुम्ही ही चवळीची एकदम हेल्दी आणि चविष्ट अशी भाजी लंच बॉक्समध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्येही बनवू शकता. ही भाजी चपाती किंवा स्पेशली भातासोबत चवीला एकदम छान लागते. नक्की बनवून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.